जनतेकरता प्रामाणिकपणे काम करणारा शेतकरी शेतमजूर गरीब माणसाचं हित जोपासणारा एक प्रामाणिक नेता या मतदारसंघातून उभा आहे मी बापूंना जवळपास चाळीस वर्षापासून त्यांचा माझा संबंध आहे आजच्या राजकारणामध्ये बरंच काही हरवलेलं आहे खूप मोठं डिटरेशन झालेलं आहे पण त्या सगळ्यामध्ये आजही बापू वेगळे दिसतात याचं कारण त्यांनी आपले तत्व आपले सिद्धांत आपलं आचरण आपला, आपला व्यवहार आपलं चारित्र्य डायल्यूट केलेलं आहे त्यामुळे वादळामध्ये देखील एका दीपस्तंभासारखं उभं राहून त्यांनी आपल्या तत्वाप्रमाणे लोकांची सेवा केली असा प्रामाणिकपणे लोकांची सेवा करणारा बापूंच्या रूपाने एक अतिशय उत्तम नेता या मतदारसंघातून उभा आहे तुम्ही काळजी करू नका बापूंच्या बरोबर त्यांच्या मागे मी उभा आहे देवेंद्रजी उभ्या आमची गॅरंटी आहे तुम्ही फक्त एकच काम करा सौ बिमारी का एक इलाज कमळाची बटन दावा आणि बाकी सगळं आमच्यावर सोडून द्या तुमच्या आशा अपेक्षा आकांक्षा तुमचे स्वप्न आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही आणि बापूंना प्रचंड मताने विजयी करून आपण सेवा करण्याची संधी द्या अशी विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो धन्यवाद सत्यविजय न्यूज चॅनल संपादक मल्लय्या स्वामी या चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा